नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज झालेले आहेत की CTET चा मुद्दा, जे काही सध्या झारखंड सरकारने CTET राज्यासाठी ग्राह्य धरलेली नाही, त्याबद्दल बरेच विद्यार्थी, आपले विद्यार्थी काही <clears throat> फक्त आणि फक्त CTET म्हणजेच सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे CTET pass आहेत, TET pass नाही. ते विद्यार्थी भरपूर कन्फ्युजन मध्ये आहेत. सर, याच्यावर एक व्हिडिओ बनवा असं सांगितलेलं आहे. पण <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टाने जे काही सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो झारखंड सरकारसाठी दिलेला आहे. अजूनपर्यंत आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी काही एक अपडेट नाहीये. हा पहिला आणि महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे याच्यावर कोणतेही कन्क्लुजन न करता सध्या फक्त आपण अभ्यासावर फोकस करणं गरजेचं आहे. आणि त्याची भीती कुणाला आहे तर फक्त डीएड केले बाबा, CTET pass आहे, त्या लोकांना त्याची भीती आहे समजा. पण बीएडच्या सर्वच विद्यार्थ्यांना TAIT परीक्षा देता येते, त्यांनी अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. दुसरं एक अपडेट म्हणजे मित्रांनो, नुकतंच 31 जानेवारी म्हणजेच काल विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट लागलेला आहे. कशाचा? TET एक्झामचा. सर्वाला TET exam मध्ये चांगले गुण आले त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन. त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे काही कष्ट केले, आपलं मार्गदर्शन मिळवलं आणि आपल्या मार्गदर्शनाच्या अंडर विद्यार्थ्यांना चांगले 94, 98, 104, 114, हायेस्ट 120 पर्यंत सुद्धा गुण आलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सातत्यपूर्ण अभ्यासात राहणं गरजेचं आहे, तरच या एक्झाम क्रॅक करू शकणार आहे. मी थोडक्यात सांगतो मित्रांनो, आपल्या जागा आल्या होत्या 21,000 पदसंख्या आल्या होत्या. किती? 21,000 पद आले होती. आणि कॉम्पिटिशनचा जर विचार केला TAIT ला कॉम्पिटिशन फक्त 2,16,000 लोकांचंच कॉम्पिटिशन होतं. जर इतर परीक्षेचा जर विचार केला, जर तलाठी सारखे किंवा इतर सरळ सेवा MPSC through होणाऱ्या परीक्षा 500 फक्त जागा असतात, 500 ते 1000 जागा असतात, 500 ते 1000 जागा असतात. आणि कॉम्पिटिशन विचार केला तर 7 लाख लोकांचं तरी किमान कॉम्पिटिशन असतं. सरळ सेवेला 15-15 लाख लोकांचे अर्ज आलेले असतात. त्यामुळे तुम्हाला आगामी काळामध्ये ज्या TAIT परीक्षेला सामोरे जायचं असेल तर आतापासून तयारी करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता या CTET बद्दल मी अजून काही सांगायचं म्हटलं तर आपला महाराष्ट्र शासनाचा अजून कुठलाच निर्णय आहे, त्याचं कारण जर विचारात घेतलं, ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो 35,000 ते 37,000 एवढे लोक फक्त CTET किंवा TET pass आहे. किती? 35,000 ते 37,000. विद्यार्थी मित्रांनो, मग TAIT exam काही या 35-37 हजारासाठी घेतात का? नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जर यातले TET exam pass लोक जर बघितले, व्हॅलिड लोक म्हणतो मी, ऍक्टिव्ह लोक, एक 15-16 हजारच TET pass लोक असतात. 15-16 हजारच लोक TET pass असतात. आता यावर्षी सुद्धा आपल्याकडे 5000 विद्यार्थी होते मित्रांनो, त्यापैकी 3000 प्लस विद्यार्थी आपण पास केलेले आहेत. लक्षात घ्या, कारण त्याचा विषय आहे 5000 विद्यार्थ्यापैकी 3000 विद्यार्थी सिरियसली स्टडी, रोजचा स्टडी, रोजचं वर्क देत राहिलेलं आहे आणि कंटिन्युटी ठेवून 6-6 महिने त्यांनी अभ्यास केलाय, त्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आलेला आहे. जे लोक येतात फक्त करायचं तर करायचं, नसतं नाही करायचं, अशा लोकांचे रिझल्ट येणारच नाही, ते तर तुम्हाला पण माहित आहे. म्हणून त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, TAIT 3 exam बद्दल कुठलाही डाऊट असेल, कुठलंही तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर माझा हा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. तुमचा डाऊट मला व्हॉट्सअपला मेसेज केला तरीही चालेल. आता बीएडच्या लोकांना प्रत्येकाला TAIT exam देता येते. जे डीएड असतात त्यांना CTET किंवा TET exam pass होणं कंपल्सरीच असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तयारी करत असताना तयारी लागणं गरजेचं आहे. खूप महत्वाचा परीक्षा आहे. या परीक्षेमुळे आपल्या नावापुढे शिक्षक हे पद लागणार आहे, त्याचं बी गव्हर्नमेंट शिक्षक हे पद लागणार आहे. त्यामुळे आतापासून चांगली तयारी करा मित्रांनो. Grow academy ला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक व्हिडिओ कन्फ्युज करणार नाही. ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या आहे त्याचा परिपूर्ण अभ्यास करून विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवत असतो. आता एकदा जे काही पेपरला बातमी व्हायरल होत चालली होती की डीएड एक वर्षात होणार, बीएड एक वर्ष, लगेच त्याच्यावर व्हिडिओ आले, विद्यार्थी परत कन्फ्युजन, अरे मी 2 वर्ष करून मी कसं जमलं नाही माझं. अरे त्याच्या मागे काहीतरी लॉजिक असतं. एक वर्षाचं 2 वर्ष, आपल्याला व्यावसायिक पदवी 2 वर्षाचीच लागते आणि ते 2 वर्षाची पदवी जे विद्यार्थी मिळवतात त्यांनाच TAIT exam देता येते, शिक्षक भरती देता येते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे काही बीएडच्या पदव्या किंवा डीएडच्या पदव्या आहेत ते एक मधला मार्ग आहे मित्रांनो. PhD सुद्धा पदवी भेटू शकते, म्हणजे जे की विकत घेतल्यासारख्या पदव्या. अशा बातम्याकडे पासून थोडस दुर्लक्ष करा मित्रांनो. आपलं CET ठेवलेली आहे, CET नंतर 2 वर्ष व्यावसायिक पदवी ठेवलेली आहे. यांचा जर विचार केला मित्रांनो, पेपरला कुणाला काहीही वक्तव्य करायला कुठलीच अडचण जात नाही. आणि आपल्यासारखे काही युट्यूब चॅनलवाले काय करतात की त्या पेपरचा 1 वर्षाचं बीएड होणार, विद्यार्थी कन्फ्युज, CTET कॅन्सलच होणार, महाराष्ट्रासाठी सुद्धा CTET cancel होणार आहे, असं जे काय अफवा चालल्या त्याच्याबद्दल अजून ऑफिशियल कुठला GR Jharkhand सरकारने असं म्हटलेलं आहे की बाबा CTET परीक्षा केंद्रासाठी ठेवा, राज्यासाठी. आता त्या राज्यामध्ये त्यांची जी काही पात्रता परीक्षा आहे राज्याची, त्याच्यामध्ये जर पास होण्याचा टक्का जास्त असेल आपल्या तुलनेमध्ये, आपल्याकडे पास होण्याचा जास्तीत जास्त 3 ते 4% लोक पास होतात.
किती? 3.5%. यावर्षी सुद्धा मला वाटतं 4%च्या पुढे जाणं थोडं अशक्यच आहे. रिझल्ट जास्तीत जास्त 4.5% पर्यंत जाईल, कारण विद्यार्थ्यांची जागृती असेल, ऑनलाईन क्लासचा प्रभाव असेल, भरती प्रक्रियेमधला खंड नसताना सुद्धा आता खंड पडणार नाही एक आश्वासन असतील, बऱ्याच गोष्टी या मॅटर करत असतात. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कॉम्पिटिशन मध्ये असणारे फक्त 35 ते 37 हजार लोक आहेत, लक्षात घ्या. या 35 ते 37 हजार मधून आपल्याला या पदसंख्येमध्ये ज्या काही आगामी TIT exam मध्ये 15,000 जागा येणार आहेत, त्याच्यामध्ये आपला नंबर लागण्यासाठी मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे आपला अभ्यासक्रमानुसार व्यवस्थित स्टडी होणं तेवढंच गरजेचं आहे. माझ्यावर अभ्यासक्रमाचे व्हिडिओ टाकले, कुठलंच कन्फ्युजन राहणार नाही याची वेळोवेळी जी दक्षता घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. Grow academy channel असा आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त शिक्षक भरतीसाठीच आपण काम करतोय. शिक्षक भरतीसाठी कसल्याही अडचणी असतील त्या अडचणीला आपण काय करतोय, सॉल्व्ह करत जातोय आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन योग्य करतोय. मार्गदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन जागृती निर्माण करत असतो. आता मित्रांनो एक सोपं जाता जाता एक उदाहरण सांगतो. मॅडमचं वय वर्ष आहे 42. त्या सध्या PCMC मध्ये, नाव सांगणार नाही, PCMC मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेत शिक्षक असताना सुद्धा ती व्यक्ती जर TET exam pass होते तर मॅडम म्हटलं तुम्ही शिक्षक असताना का करताय या एक्झाम पास? सर मला TET exam pass याच्यासाठी करायची, माझ्या गावाला मला नोकरी पाहिजे. आणि आता TET exam जर मी पास झाले, TIT मध्ये मला कमी जास्त थोडे कमी किंवा जास्त मार्क पडल्यानंतर माझं सिलेक्शन फिक्स असणार आहे. मग त्या मॅडमनी सुद्धा जर तयारी केलेली असेल तर आपण का नाही, आपण का नाही? मॅडम खरं ऍक्च्युअल मध्ये पास झालेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे या लोकांना वेळ भेटतो तर आपल्याला का नाही? आपण का आपल्या करिअरसाठी वेळ देत नाही? काही लोक 25च्या मधले, काही लोक 35च्या मधले. मित्रांनो जे काही ओपन साठी 38 वर्ष व 43 वर्ष कास्टसाठी आवश्यक असतं, त्याच्या मधल्या सर्व लोकांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळवणाऱ्या डीएड बीएड धारकांनी अभ्यासाला TIT एक्झामच्या लागावे. 6 महिने 1 वर्ष सुद्धा काही लोकांना अभ्यास करण्यासाठी लागतो आणि त्यासाठी आपल्या ऑफरमध्ये आता नवीनच बॅच चालू झालेली आहे. त्यासाठी माझा हा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. तुमचं CTET बद्दलचं कन्फ्युजन दूर ठेवा सध्याच्या घडीला, कारण आपल्या राज्याच्या बाबतीत अजून कुठलाच GR आलेला नाही. त्याबद्दल कुठलेही भाष्य न करता, कुठल्याही सोशल मीडियावर जास्तीचा विश्वास न ठेवता, कन्फ्युज न होता अभ्यासाकडे थोडंसं लक्ष दिलं तर विद्यार्थी मित्रांनो आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.